मोबाईल असुन सुद्धा विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे तरी कसे? शासनाच्या डिजिटल शिक्षण पद्धतीला मोबाईल कंपनीच्या भाऊगर्दीमुळे नेटवर्कमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे तरी कसे, असा प्रश्न आवासून विद्यार्थ्यांपुढे उभा आहे. सोगोळा या गावामध्ये आयडिया, वोडाफोन, एअरटेल, जिओ या कंपन्यांच्या नेटवर्क समस्या खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याबाबत अधिकाऱ्यांशी बोलणी केली असता काही काळापुरती तात्पुरती सेवा सुरू होऊन जैसे थे परिस्थिती निर्माण होते व उडवाउडवीचे उत्तरे दिले जातात, असे निवेदनकर्ते यांनी सांगितले व तहसीलदार संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आले. विद्यार्थ्यांनी रेंज नसताना शिक्षण घ्यायचे तरी कसे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. निवेदनकर्ते विशाल हागे, सतीश खडसान, अतुल हरसोडे, विलास हागे, प्रवीण रोंदळे, विक्रम हागे इत्यादींनी तहसीलदार संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आले. Bureau report, twenty four news नेटवर्ककरिता Rushikesh Pinjarkar, Buldhana.
Sogola Bajrang Dal शाखा तर्फे तहसीलदार साहेबांना नेटवर्क संबंधात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आयडिया, वोडाफोन सर्वच कंपन्यांच्या नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे जे ऑनलाईन आता अभ्यासक्रम चालू आहेत त्या अभ्यासक्रमात खूप अडथळा निर्माण होत आहे. हा प्रॉब्लेम मला खूप दिवसापासून आहे आणि आमच्या गावात टावर नसल्यामुळे मुंबई, पुणा येथून आलेले मुलं मुलं आणि मुली यांचे व वर्क ऑफ होम चालू सध्या आहे, तर त्यामध्ये त्यांना खूप प्रॉब्लेम निर्माण होत आहे. त्याकरता आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिले आहे.